श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे स्वामीबोल या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, जो आमच्यावर विश्वास ठेवतो त्याचा विश्वास आम्ही कधीच वाया जाऊ देत नाही. कधी ना कधी त्याच्या सेवेचे फळ हे त्याला नक्की मिळतच असते. कोणती गोष्ट कोणत्या वेळी घडणे हे योग्य आहे हे आम्हाला चांगले माहिती आहे. त्यामुळेच हे जे सृष्टीचे चक्र फिरत आहे ते असेच फिरू दे. तू फक्त संयम ठेव आणि विश्वास ठेव. योग्य वेळ आली की ते चक्र तुझ्या बाजूने नक्कीच फिरणार. जो संयम ठेवायला शिकतो त्याला कोणतीच लढाई जिंकणे अवघड नसते. संयम ही अशी गोष्ट आहे जिच्यामुळे लढाई खेळण्यापूर्वीच तुम्ही विजयी होणार हे निश्चित होत असते. संयम ठेवल्याने पुढे जाऊन मिळणारे फळ तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षाही खूप गोड आणि मधुर मिळत असते. संयम ठेवणे थोडे अवघड असते पण अशक्य नसते. त्यामुळे तुम्हाला जर गोड फळ चाखायचे असेल तर संयम ठेवणे खूप गरजेचं आहे. संयम तेव्हाच ठेवणे शक्य असते जेव्हा तुमचा तुमच्या स्वतःवर पूर्ण विश्वास असतो. तुमचा स्वतःवरचा विश्वासच तुमच्या मनाची ताकद वाढवत असतो. जेव्हा तुमच्या मनाची ताकद वाढते तेव्हाच तुम्ही कोणत्याही परिस्थितीत संयम ठेवण्यासाठी तयार होत असता. त्यामुळे पुढे काय होणार आहे, काय घडणार आहे, पुढे कसे होणार याची काळजी तुम्ही करू नका. फक्त संयम ठेवा. तुझ्यासाठी आम्ही खूप काही चांगले योजले आहे आणि ते तुला प्राप्त करण्यासाठी तुला संयम हा ठेवावाच लागेल.
बाळा, भिऊ नकोस, ही तुझी आई नेहमी तुझ्या पाठीशी उभी आहे, तू काळजी करू नकोस. बाळा, तुझे तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यात संयम ठेवणे खूप गरजेचं आहे. जर का तू संयम ठेवायला शिकलास तर जे तुला पाहिजे आहे ते तुला नक्कीच मिळणार. तुला आम्ही सुख समृद्धीचा, प्रगतीचा आशीर्वाद देत आहोत. बाळा, जर कधी तुझ्याकडे कोणी मदत मागायला आले तर त्यांना मोठ्या मनाने मदत कर. तू जर असे केलास तर देव तुला काहीही कमी पडू देणार नाही. जो अडलेल्यांची मदत करतो त्याची मदत स्वतः देव करत असतो. तू जर का कोणाची मदत केलास आणि त्यांच्याकडून तुला आशीर्वाद मिळाला तर तो आशीर्वाद तुझ्यासाठी खूप अनमोल आहे. जे का रंजले वा गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. बाळा, तुझ्यासाठी आम्ही खूप सारे सुखसमृद्धीचे आशीर्वाद पाठवत आहोत, कारण तू देखील रंजलेल्या गांजलेल्यांची तुला जमेल तशी मदत करत असतोस. म्हणूनच आमचे आशीर्वाद तुझ्याकडे लवकरच येत आहेत. आता तू दोन्ही हातांनी आमचे आशीर्वाद घेता घेता थकून जाशील, पण आम्ही तुला देऊन थकणार नाही. इतके चांगले आणि सोन्याचे दिवस तुझे येत आहेत. हे दिवस येत आहेत कारण तुझे कर्म तू नेहमी चांगले केलेले आहेस. कधीच कोणाला दुखावले नाहीस, वाईट बोलले नाही, नेहमी इतरांची मदत करत राहिला. म्हणूनच बाळा, तू आमचा प्रिय लाडका भक्त आहेस. त्यामुळे तुझ्यासोबत आता सर्व चांगलेच होणार आहे. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.